सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मनोज जरांगेंचं आमरण उपोषण हे स्थगित झालंय. उद्यापासून उपोषणाचं रूपांतर हे साखळी उपोषणात होणार असल्याचं यावेळी मनोज जरांगे यांनी म्हटलंय. कालपासून राज्यात घडत असलेल्या महत्त्वाच्या घडामोडीनंतर मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण स्थगित केले असून उपोषणाचे रूपांतर आता साखळी उपोषणात करण्यात असल्याचं त्यांनी सांगितलं. मराठा आंदोलनाचे नेते म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथून सुरू असलेले आमरण उपोषण हे स्थगित करण्याचा निर्णय घेतला. गेल्या सोळा दिवसांपासून मनोज जरांगे हे उपोषण करत होते, मात्र आमरण उपोषण स्थगित करण्याचा निर्णय यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी घेतला. उपोषणाचे रूपांतर आता साखळी उपोषणात करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. अंबड तालुक्यातील जमावबंदीचे आदेश, मराठवाड्यांच्या काही भागांमधील खंडित करण्यात आलेली इंटरनेट सेवा तसेच राजकीय नेत्यांकडून जरांगे यांच्या वक्तव्याचा सुरू झालेला निषेध या पार्श्वभूमीवर जरांगे यांनी दोन पावले मागे घेत मराठा आंदोलनाची नवी रणनीती आखण्यासाठी सुरुवात केली आहे. या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर जरांगे यांनी पत्रकार परिषद घेत आमरण उपोषण स्थगित करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. यापुढे मी डॉक्टरांचा सल्ला घेऊन काय करायचे ते ठरवेन, मात्र पुढील एक ते दोन दिवस मी उपचार घेईल, त्यानंतर लगेच पुढचा दौरा घोषित करेन असं देखील यावेळी जरांगे यांनी म्हटलंय. संचारबंदी त्यासोबत मराठा बांधवांना मराठा बांधवांना इकडे येणं शक्य नसल्यामुळं अनेक ठिकाणी मराठा बांधवांची अडवणूक होत असल्यानं सध्या मी सुखरूप आहे, मला कोणीही कुठेही नेलं नाही, तोपर्यंत मराठा समाज माझ्यासोबत आहे, तोपर्यंत मी सुखरूप आहे असं देखील यावेळी जरांगे पाटील यांनी म्हटलंय. संपूर्ण मराठा आंदोलन हे शांततेच्या मार्गाने आंदोलन सुरूच ठेवा असं देखील यावेळी जरांगे पाटील यांनी मराठा बांधवांना आवाहन केलंय. बीड त्यासोबत छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यातील इंटरनेट सेवा ही बंद करण्यात आली असून या ठिकाणी कोणतीही अफवा पसरवू नये असं देखील आवाहन यावेळी जरांगे पाटील यांनी केलं. मराठा बांधवांच्या विनंतीनुसार मी आमरण उपोषण स्थगित करत असून पुढील उपोषण हे साखळी स्वरूपाचं असेल असं देखील जरांगे यांनी म्हटलंय. आता गावागावात जाऊन मराठा बांधवांच्या भेटीगाठी घेणार असून पुढचीही मराठा बांधवांची दिशा आणि दिशा काय असेल हे देखील येणाऱ्या वेळेत स्पष्ट करेल असं देखील जरांगे यांनी म्हटलंय. काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जहरी भाषेत केलेल्या टीकेनंतर मनोज जरांगे हे आता सागर बंगल्यावर निघाले होते. मात्र मुंबईच्या दिशेने ते निघाले असता पोलिसांनी त्यांच्या सोबतच्या साथीदारांची धरपकड सुरू केली आणि अनेक ठिकाणी संचारबंदी देखील लागू केली. मात्र मुंबईला जाण्याचा निर्णय जरांगे यांनी रद्द केला असून आता पुन्हा ते अंतरवाली सराटी या ठिकाणी परतले. दरम्यान आमरण उपोषण स्थगित करण्याचं त्यांनी जाहीर केलंय. मात्र आता पुढील दिशा नेमकी काय असेल हे देखील एक ते दोन दिवसात स्पष्ट करेल असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. Bureau report, Jagar Jansthan, Nashik.